नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. 9 दिवसानंतर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अखेर उपोषण घेतले मागे. 17 सप्टेंबर रोजी अंतरवली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. त्या दरम्यान त्यांची प्रकृती खूपच खालावली होती. कोर्टाच्या आदेशानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. गावातील महिला व नारायणगडचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते पाणी पिऊन जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सोडले. तब्बल 9 दिवसानंतर जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सोडले आहे. जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना आवाहन केले आहे की ज्या ठिकाणी साखळी उपोषणाला बसलेले बांधव आहेत त्या बांधवांनी आपले उपोषण सोडवावे असे जरांगे पाटील यांनी त्यांना आवाहन केले आहे. तसेच आंतरवली सराटीकडे कोणीही येऊ नये व हॉस्पिटलमध्येही कोणीही मला भेटायला येऊ नये असे जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. मला हॉस्पिटलमध्ये भेटायला येऊ नका असे जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना आवाहन केले आहे. सत्ताधाऱ्यांनी जरी धोका दिला तरी मराठा समाजाने आपल्या जातीशी आणि लेकरांशी धोका करू नये असे जरांगे पाटील यांनी म्हटले. तसेच सरकारला इशारा देत म्हटले की तुम्हाला संधी आहे फडणवीस साहेब, मराठा आणि कुणबी एकच आहेत. लवकरात लवकर मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्याचे आवाहन सरकारला केले आहे. नारायणगडचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते जरांगे पाटील यांनी पाणी पिऊन आपले उपोषण सोडवले आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.